हॅलो मित्र हो, मी माणिक केंद्रे. माझं यूट्यूब चॅनल केंद्रे information. मी आज एक आरोग्यासाठी एक छोटीशी गोष्ट आहे ती सांगत आहे, जेणेकरून सगळ्यांच्या उपयोगाला येईल. एकदम कॉमन गोष्ट आहे, तर लक्ष द्या. नाकात बोट घालण्याने काय होते पहा. ही हसण्यासारखी गोष्ट आहे, पण ऐकून घ्या. काय नंबर एक, नाक आणि मेंदूचा संबंध आहे. पहिली गोष्ट काय आहे, नाक आणि मेंदूचा संबंध आहे. नाक आणि मेंदू यामध्ये खोल संबंध असतो. वारंवार नाकात बोट घालण्याने मेंदूवर वाईट परिणाम होतो. नंबर दोन, अल्झायमर आणि डिमेन्शी. नाकात बोट घालण्यामुळे स्मृती हरवण्याचा धोका वाढतो. अल्झायमर आणि डेमोन्शिया होण्याची शक्यता असते. नंबर तीन, ऐकण्याची क्षमता कमी होणे. वारंवार नाकात बोट घालण्याने ऐकण्याची क्षमता पण कमी होऊ शकते. नंबर चार, संक्रमणाचा धोका. या सवयीमुळे बॅक्टेरिया आणि विषाणू पसरतात, त्यामुळे संसर्ग होण्याचा धोका वाढतो. सवयीला लवकर सोडा. या सवयीमुळे होणारे आजार टाळण्यासाठी लगेच सावध व्हा. ही माहिती इतरांपर्यंत पण पोहोचवा. आयुष्यभर तुम्ही निरोगी राहा आणि सर्वांना पण निरोगी ठेवा. धन्यवाद. माझं यूट्यूब चॅनल केंद्रीय information. जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.